मुंबईच्या रेल्वे स्थानकांसह रस्त्यावर पान किंवा गुटखा खाऊन थुंकणाऱ्यांची कमी नाही. वारंवार सांगून दंडात्मक कारवाई करून अशा लोकांवर कोणताही परिणाम होत नसल्याचं दिसतंय. मागचा पुढचा विचार न करता अनेक जण बिनधास्तपणे सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारे थुंकतात. मात्र त्यानंतर ज्यांना ते साफ करावं लागतं त्यांच्याबद्दल जराही सहानुभूती अशा लोकांमध्ये नसते. असाच एक प्रकार मुंबईमधून समोर आलाय. मात्र यावेळी याची दखल घेत I A S अधिकाऱ्यांनी घेतली आहे. लोक कसलाही मागचा पुढचा विचार न करता रस्त्यात रेल्वे स्थानकावर थुंकत असतात. अनेक सरकारी संपत्तीचं यामुळे नुकसान होतं की त्या खराब दिसतात. भारतीय रेल्वेला ही घाण साफ करण्यासाठी दरवर्षी कोट्यवधी रुपये खर्च करावे लागतात. मुंबईच्या रेल्वे स्थानकावरील असाच एक महिलेचा व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये एक महिला गुटख्याचे डाग साफ करण्यासाठी मेहनत करताना दिसते. I A S अधिकारी अवनीश शरण यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर हा व्हिडिओ शेअर केला. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मुंबईच्या रेल्वे स्टेशनवर काम करणाऱ्या एका महिला स्वच्छता कर्मचाऱ्याचा व्हिडिओ आहे. खांबावरील पान आणि गुटख्याचे डाग काढण्यासाठी ती महिला स्वच्छता कर्मचारी धडपडते. सार्वजनिक मालमत्ता स्वच्छ ठेवण्यासाठी सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्थांनी कितीही प्रयत्न केले तरी लोकांच्या निष्काळजीपणामुळे आणि बेजबाबदारपणामुळे अशा प्रकारची कृत्य करताना रोजच पाहायला मिळतात. व्हिडिओमध्ये महिला फारच त्रस्त दिसते, कारण वारंवार प्रयत्न करूनही खांबावरील गुटख्याचे डाग जात नाहीत. व्हिडिओमध्ये महिला किती वेळा सांगितलं तरी लोक ऐकत नाहीत. प्लीज थुंकू नका असं किती वेळा सांगितलं तरी जबरदस्तीने थुंकून जातात. काय करणार, आपलं काम देखील करावं लागतं असं म्हणते. व्हिडिओ पाहणाऱ्या अनेकांनी महिला कर्मचाऱ्यांचे आभार मानले आणि लोकांमध्ये कोणताही बदल होत नसल्याबद्दल दुःख व्यक्त केले. असे व्हिडिओ पाहिल्यानंतर कदाचित त्या लोकांमध्ये बदल दिसून येईल असे नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. तर काहींनी गुटखा आणि तंबाखूवर बंदी घातली पाहिजे असं म्हटलंय.